मित्रांनो नमस्कार, तुमचे माझ्या चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता जून मध्ये मुलांच्या शाळा सुरू होतील आणि बोर्डाच्या परीक्षेचा पेपर पॅटर्न काय असतो ते आपण मागं बघितलेलं आहे. पण आज आपण बघणार आहोत पत्रलेखन. पत्रलेखन हे बोर्डाच्या परीक्षेचा फॉर्मॅट काय असतो, मार्जिन साईड पूर्ण पत्र लिहावे लागते आणि ईमेल टाईप लेटर लिहावे लागते, पत्र लिहावे लागते. तर आज बघणार आहोत आपण पत्रलेखनाचा विषय. हा बोर्डाच्या परीक्षेत सहा मार्काचा प्रश्न असतो. तर या ठिकाणी बघणार आहोत शाळेच्या हॉकीच्या संघासाठी क्रीडा साहित्याची मागणी करणारे पत्र आज आपण बघणार आहोत. फॉर्मल लेटर, इन्फॉर्मल लेटर हे दोन पत्र बोर्डाच्या परीक्षेत विचारतात. त्यापैकी आज आपण बघणार आहोत फॉर्मल लेटर. तर चला सुरू करूया मित्रांनो. तर लेटर रायटिंग करताना आन्सर पेपर तर याच्या मार्जिनला टच करून लिहायचं असते. मागणी पत्र सुरुवात करायची दिनांक एक जून, ज्या तारखेचा पेपर असेल ती तारीख लिहायची. दिनांक एक जून दोन हजार पंचवीस प्रति कॉमा माननीय व्यवस्थापक इथं comma champion sports comma Jalaram Nagar comma Amravati. हा झाला ऍड्रेस. ज्यांच्याकडून साहित्याची मागणी करायची त्यांचा ऍड्रेस सुरुवातीला लिहायचा. त्यानंतर विषय येणार शाळेच्या हॉकी संघासाठी क्रीडा साहित्याची मागणी करणारे पत्र लिहा. हा आपला विषय झाला. तर आता आपण मित्रांनो पुढे बघूया. महोदय, महोदय या ठिकाणी कॉमा येणार. मी आदर्श शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी आहे. आमच्या शाळेच्या हॉकी संघासाठी दिलेल्या यादीप्रमाणे, मतलब आता आपण खाली लिस्ट बनवणार आहे, दिलेल्या यादीप्रमाणे क्रीडा साहित्य हवे. कृपया हे साहित्य आपण शाळेच्या पत्त्यावर पाठवावे, त्यासोबत बिलही पाठवावे, म्हणजे रक्कम त्वरित पाठवता येईल. हे साहित्य शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी हवे आहे.
योग्य ती सवलत द्यावी ही विनंती. हे पत्र मी माननीय मुख्याध्यापकांच्या परवानगीने लिहित आहे. एवढे सारे लिहिल्याच्या नंतर आपल्याला आता कोणकोणते क्रीडा साहित्य पाहिजे त्याची लिस्ट आता आपण समोर बघूया. तर कोणकोणते साहित्य आपल्याला मागवायचे मित्रांनो, यादी म्हणजे लिस्ट, अनुक्रमांक, अनुक्रमणिका, प्रकार आणि नग असा एक छोटासा पेन्सिल आणि स्केलने बॉक्स बनवायचा, म्हणजे ते साहित्य जे आपण मागवतो ते सुटसुटीत दिसले पाहिजे. तर या प्रकार पहिला हॉकी स्टिक दोन डझन म्हणजे बारा, एका डझन मध्ये बारा, तर बारा दोन्ही चोवीस. दोन हॉकीचे चेंडू वीस नग. तीन हॉकी पॅड बारा एक डझन. चार हेल्मेट सहा. हा झाला तक्ता. कृपया वरील साहित्य लवकर पाठवावे ही विनंती. अशा प्रकारे हे यादी आपल्याला लिहायची आहे. लेटर लिहिल्याच्या नंतर जो काही आपला सब्जेक्ट आहे, जो विषय आहे त्याबद्दल सगळी डिटेलमध्ये माहिती लिहिल्याच्या नंतर मग शेवटी आपला ऍड्रेस लिहायचा. तर कळावे आपला कृपाभिलाषी म्हणजेच your faithfully, your ओबिडियंटली, कळावे आपला विश्वासू असंही आपण लिहू शकतो. अ ब क विद्यार्थी प्रतिनिधी, कुठल्या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी आहे तो आदर्श शाळा, क्रीडा भांडार, आदर्श शाळा, पंचेचाळीस सुमन नगर, अमरावती. आणि शेवटी A B C at the rate Gmail dot com. अशा प्रकारे लेटर मित्रांनो आपण जर लिहिलं बोर्डाच्या परीक्षेमध्ये तर तुम्हाला सहा पैकी आरामशी पाच नंबर तर मिळू शकतात. पाच नंबर म्हणजे भरपूर मार्क झाले. तर अशा प्रकारे ईमेल टाईप पूर्ण मार्जिनला टच करून अशा प्रकारे जर लेटर लिहिलं तर तुम्हाला आरामशीर पाच नंबर मिळू शकतात. तर मित्रांनो अशा प्रकारे लेटर तुम्ही बोर्डाच्या परीक्षेत लिहा, सराव करा, प्रॅक्टिस करा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब करायला जरूर विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी पैसे लागत नाही. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.